मैत्रिणींनो, मी आज बनवणार आहे मैद्याचा केक. हे बघा, तीन अंडी घेतलेली आहेत, दीड वाटी मैदा, एक वाटी पिठी साखर, पाऊण वाटी तेल, एक वाटी दूध. बेकिंग पावडर घालायची, बेकिंग सोडा घालायचा मैद्यामध्ये, छान मिक्स करून घ्यायचा. हे बघा, तीन अंडी घेतलेली आहेत, फोडून घ्यायची, छान असं फेटून घ्यायचं अंडा. अंडं फेटून झालं की मग त्याच्यामध्ये पिठी साखर घालायची, तेल घालायचं, व्हॅनिला घालायचा, दूध घालून घ्यायचं. मी आता थोडं दूध टाकलेलं आहे, नंतर घालेल. बघा, मैदा मिक्स करून घ्यायचा छान. मी दूध होतं तेवढं घेतलेलं आहे, एक वाटी घेतलेलं दूध. हे बघा, असं छान मिक्स करून घ्यायचा. बघा, बटर पेपरला तेल लावून घेऊन त्याच्यामध्ये बॅटर घालायचा. हे बघा, मी चुलीवर करणार आहे. आपण बघूया झालंय की नाही. अजून आपला केक तयार झालेला नाही आहे. बघा, मी परत एकदा दाखवायचं विसरली, काढून घेऊया, थंड झालंय.
बटर पेपर काढून घेऊया. मी याची क्रीम क्रीमचा व्हिडिओ नंतर करणार आहे परत. हे बघा, आपला केक छान फुललेला आहे, छान मऊ झालेला आहे. मी तुम्हाला कापून दाखवते. हे बघा, छान झालेला आहे केक. हे बघा, केक तयार झालेला आहे. मी घरीच सजावट केलेली आहे.